Solapur विमानतळावर सकाळी सव्वा अकराच्या सुमारास विमान लँडिंग होत असताना विमानाचा मोठा अपघात झाला. या अपघातावेळी विमानतळावरील सर्व यंत्रणा सतर्क होती. शहरातील अग्निशमन दल, रुग्णालय व पोलिसांना याबाबत माहिती मिळाल्यानंतर अवघ्या दहा मिनिटात सर्व यंत्रणा आपली वाहने व कर्मचाऱ्यांसह विमानतळावर पोहोचली. डीजीसीएच्या नियमानुसार दोन वर्षातून एकदा विमानतळावर मॉकड्रिल घेण्यात येते. मात्र बारा जून रोजी अहमदाबाद येथे विमानाचा अपघात झाला. त्या पार्श्वभूमीवर सोमवारी तीस जून रोजी सकाळी सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील होटगी रोड विमानतळावर एक विमान लँड होत असताना अपघात झाला असे समजून यंत्रणा किती सतर्क आहेत हे तपासण्यात आले. एअर ट्रॅफिक कंट्रोल ऑफिसर यांनी विमान लँड होत असताना अपघात झाल्याची माहिती दिली. त्यानंतर त्वरित विमानतळावर असलेल्या अग्निशमन दलाचे वाहन पोहोचले. त्यांच्याकडे असलेले फॉग म्हणजे फेसाच्या पाण्याने आगीवर नियंत्रण आणण्यात आले. अपघात झाला असल्याची माहिती एकशे आठ रुग्णवाहिका, महापालिका, अग्निशमन दल, तिन्ही खासगी हॉस्पिटल यांना देण्यात आली होती. तर दुसऱ्या बाजूला सहाय्यक व्यवस्थापक सोलापूर विमानतळाचे अंजनी शर्मा सांगतात की विमानतळाच्या नूतनीकरणानंतर हे पहिलेच मॉकड्रिल आहे. यात सर्व यंत्रणा सतर्क असल्याचे दिसून आले. तसेच रुग्णांवर त्वरित उपचार करता येत असल्याचे स्पष्ट झाले. याचा सविस्तर अहवाल डीजीसीए कडे पाठवणार असल्याचं सांगण्यात आलं आहे.